नमस्कार मित्रांनो, मी श्रद्धा आणि तुम्ही पाहत आहात Chhapa Kata. आज आपण बोलणार आहोत भारताच्या एका ऐतिहासिक आणि धाडसी कारवाईबद्दल. ऑपरेशन सिंदूर. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवाद्यांनी क्रूर हल्ला केला, ज्यात सव्वीस पर्यटकांचा बळी गेला. या भ्याड हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली. या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारताने सात मे दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजून पाच वाजता भारतीय वायुसेना, थलसेना आणि गुप्तचर यंत्रणांनी एकत्रितपणे ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. अवघ्या पंचवीस मिनिटातच म्हणजेच एक वाजून तीस वाजेपर्यंत भारताने पाकिस्तानातील बहावलपूर, मुरिदके, महमुना, जोया आणि पाकव्याप्त काश्मीरमधील कोटली, अब्बास, भीमवर, बाग, सियालकोट, गुलपूर, मुजाफराबाद येथील नऊ दहशतवादी तळ नष्ट केले. यात लष्कर ये तय्यबा, जैश ये मोहम्मद आणि टी आर एफ सारख्या संघटनेचे अड्डे होते. विशेष म्हणजे या कारवाईत एकाही पाकिस्तानी नागरिकाला किंवा लष्करी तळाला हानी पोहोचलेली नाही. मरकज तय्यबा, लष्कर ये तय्यबा आणि मरकज सुभान अल्ला, जैश ये मोहम्मद ही लष्करवादी केंद्र उद्ध्वस्त झाली, जेथे अजमल कसाबासारख्या दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं गेलं होतं. पत्रकार परिषद आणि नारी शक्ती ऑपरेशनसारख्या यशानंतर भारतीय लष्कराने पत्रकार परिषद घेतली, ज्यात परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री, कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी माहिती दिली. कर्नल सोफिया कुरेशी यांनी सांगितलं, पहलगाम हल्ल्यातील सव्वीस पर्यटकांना न्याय मिळवण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं. आम्ही नऊ दहशतवादी तळ नष्ट केले, जिथे सुमारे एक हजार पाचशे दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जात होतं. त्यांनी पुरावे सादर करताना नष्ट झालेल्या तळांचे फोटोही दाखवले. व्योमिका सिंग यांनी गुप्तचर यंत्रणांना अचूक माहितीमुळे ही कारवाई यशस्वी झाल्याचं सांगितलं. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी सांगितलं की पहलगाम हल्ल्याचा उद्देश जम्मू काश्मीरमधील वाढतं पर्यटन आणि आर्थिक प्रगती थांबवणं हा होता. या हल्ल्याची जबाबदारी टी आर एफने लष्करी ए तय्यबाशी संबंधित घेतली. गुप्तचर यंत्रणांनी हल्लेखोरांची ओळख पटवली आणि पाकिस्तानचा थेट सहभाग उघड केला. हल्ल्यानंतर पंधरा दिवसात पाकिस्तानने दहशतवाद्यांवर कोणतीही कारवाई केली नाही, उलट भारतावर आरोप केले. मिस्त्री म्हणाले, पाकिस्तान हा दहशतवाद्यांचं सुरक्षित आश्रयस्थान आहे, हे जगाला माहितीच आहे. ऑपरेशन सिंदूरने केवळ पहलगाम हल्ल्याचाच बदला घेतला नाही, तर दोन हजार अठराच्या मुंबई हल्ला, दोन हजार सोळाचा उरी हल्ला आणि मार्च दोन हजार पंचवीस मधील चार जवानांना हत्येचाही हिशोब चुकता गेलाय. या कारवाईने भारताला दहशतवादाविरुद्ध कठोर भूमिका घेण्याचं दाखवून दिलंय.
कर्नल सोफिया म्हणाल्या, आम्ही खात्री केली की फक्त दहशतवादी तळ नष्ट होतील, नागरिकांना हानी होणार नाही. ही अचूक आणि संयम भारताच्या सामर्थ्याचं प्रतीक आहे. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी पत्रकार परिषदेतून जगाला भारताच्या नारी शक्तीची ताकद दाखवली. सोफिया यांनी बहुराष्ट्रीय लष्करी सरावात नेतृत्व केलं, तर व्योमिका सिंग यांनी कठीण भागात हेलिकॉप्टर उडवून जीव वाचवले. मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर हे भारताच्या दहशतवादाविरुद्धच्या लढ्याचं प्रतीक आहे. या कारवाईने भारताने जगाला संदेश दिला, आम्ही मागे हटणार नाही. तुम्हाला हे ऑपरेशन आणि नारी शक्तीचं योगदान कसं वाटलं? कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Chhapa Kata या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.